आभा कार्ड काढण्यासाठी आपल्याला क्रिएट करायचं आहे. आत्तापर्यंत हे आभा आयडी अपडेट होत नव्हता, तर त्यासाठी आपल्याला ज्या बालकांचे स्वतःचे आधार कार्ड अपडेट केले आहे अशा बालकाच्या त्या बालकाच्या प्रोफाईलमध्ये अपडेट करायचे आहे आणि तिथे जाऊन create ABHA now, create retrieve ABHA, Aadhaar demographic authentication आणि याला टिक करायचे आहे खाली आणि व्हेरीफाय. आभा सक्सेसफुली लिंक्ड असे येते आणि त्या बाळाच्या प्रोफाईलमध्ये आभा कार्ड अपडेट होते. अशा पद्धतीने आपल्याला आपले सर्व आभा कार्ड काढून घ्यायचे आहेत.